महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी येत्या विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून कार्यरत आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये आमचे सातत्याने दौरे चालू आहेत. वेगवेगळे आरोग्य शिबिर असतील, वेगवेगळे उपक्रम असतील किंवा आमच्या भगवा यात्रा असेल, मशाल यात्रा असेल, भांडाफोड आंदोलन असेल, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही संपूर्ण तालुकाभर राबवलेले आहेत. त्यानिमित्तानं जनतेला भेटण्या आम्ही त्यांच्या घरी जाऊन भेटलेलो आहोत. तर अनेक सामान्य माणसांचे अनेक प्रश्न आहेत. तहसीलचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील किंवा लाईट बोर्डाचे प्रश्न असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही प्रश्न असतील, ते अनेक प्रश्न आहेत. अनेक विकासाची कामं गेले अनेक वर्षांपासून, कसं विकास ही सातत्याने होणारी प्रक्रिया आहे, परंतु विकास हा कधी पूर्ण होत नसतो. सातत्याने परत परत विकासाची कामं होणं जनतेला अपेक्षित असतं. म्हणून या ठिकाणी अनेक कामं तालुक्यामध्ये चालू आहेत, परंतु आज तालुक्यातील रस्त्यांची अवस्था थोडी खराब आहे. अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये खड्डे पडत आहेत, लोकांना त्या खड्ड्यांमुळे भरपूर प्रमाणात त्रास होतोय. त्यामुळं रस्त्यांची कामं चांगल्या पद्धतीने होणं आता गरजेचं आहे असं मला वाटतं. पारनेर तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून त्याची ओळख आहे. आमच्या घाटाखालची काही एक बारा तेरा गावं सोडली तर बाकीच्या गावांना पाण्याचा नेहमी प्रॉब्लेम असतो. खाली आमच्या कॅनल गेलेला असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची समस्या नसते, परंतु बाकीचा उर्वरित जो संपूर्ण तालुका आहे हा दुष्काळा दुष्काळी तालुका म्हणून त्याची ओळख आहे. सातत्याने या ठिकाणी तालुक्याची भौगोलिक परिस्थितीसुद्धा थोडीशी पठार भाग असल्यामुळं अनेक योजना राबवण्यामध्ये अडचण येते. आम्ही सुद्धा आपला मा माणिकडोह धरण असेल, डिंबा धरण असेल, या ठिकाणाहून आम्ही सातत्याने गेले दोन तीन वर्षापासून पाठपुरावा करतोय की त्या ठिकाणाहून पा पाणी आमच्या या पठार भागावर आणलं जावं, परंतु त्यासाठी खूप मोठी राजकीय इच्छाशक्ती, सरकारची मानसिकता या गो आणि मोठ्या निधीची गरज आहे. आणि हे सर्व गोष्टींचा आम्ही आदरणीय अण्णासाहेब हजारे ज्येष्ठ समाजसेवक यांच्यामार्फत सुद्धा आम्ही भरपूर पाठपुरावा केलेला आहे आणि तो सातत्याने करत राहू. आता आमच्या या गोष्टीला कितपत यश येतं हे येणारा काळ ठरवेल. कसं असतं, एखाद्या गोष्टीसाठी इच्छुक असणं हा आमचा अधिकार आहे. कारण येत्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीचा पूर्णपणे धर्म एकदम प्रामाणिकपणे पाळलेला आहे. त्यामुळं आम्हाला या गोष्टीचं शिवसेना या पक्षासाठी ही जागा मागणं हे आमचा अधिकार आहे. त्यामुळं आम्ही ती मागणी करत आहोत सातत्याने. सगळे गणितं जुळतील. लंके साहेब हे सुद्धा एक चांगले नेतृत्व आहे, ते सातत्याने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी कार्यरत असतात. त्यामुळं निश्चितपणे वरिष्ठ पातळीवर जो काही निर्णय होईल, आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी असतील आणि लंके साहेब, हे सर्व मिळून निर्णय घेतील. जो योग्य निर्णय त्यांना वाटेल त्या पद्धतीने ते या ठिकाणी जागा सोडतील. आम्ही पक्षाचा आदेश पाळणारी माणसं आहोत.
आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आम्हाला जो काही आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल, कारण उद्धवजी ठाकरे साहेबांसमोर संपूर्ण maharashtra चे प्रश्न आहेत. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाठीशी अशा अडचणीच्या काळात आम्ही पहिल्यापासून त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहोत आणि भविष्यात पण त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहणार आहोत. पारनेर तालुका हा कसा सुज्ञ विचारी असले माणसांचा पुरोगामी विचाराचा तालुका आहे. या ठिकाणी कोणी दहशत करू शकत नाही, कारण आमच्या तालुक्यामध्ये जर कोणी चुकीचं वागलं तर लोक त्याला लगेच जमिनीवर आणतात, हा इतिहास आहे. त्यामुळं असं आमच्या तालुक्यातील लोकांच्या भरोश्यावर आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. लोकांच्या चोवीस तास सेवेमध्ये आम्ही आहोत. त्यामुळे लोक निर्णय घेतील आम्हाला कशा पद्धतीने कोणाला निवडून द्यायचं, कोणाला खाली ठेवायचं, कोणाला काय करायचं. कसं आहे, हा वरिष्ठ पात्र आपण हे तर्कवितर्क लावणं चुकीचं आहे. हे असं केलं तर कशाला, असे ह्या गोष्टीमुळं वाद तयार होतात आणि त्यामुळं आमचे वरिष्ठ माणसं जे ठरवतील ते आम्ही त्याला आम्ही बांधील असू ना. वरिष्ठ पातळीवर आमचे सगळे नेतृत्व भक्कम आहेत, ते सगळ्या योग्य ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, आमचे खासदार निलेश लंके साहेब असतील, ते योग्य निर्णय घेतील आणि त्या पद्धतीने आम्ही चालू. शेवटी लंके साहेब या ठिकाणी कसं आहे, ठाकरे साहेब आणि पवार साहेब एक राज्य पातळीवरचे देशातले नेतृत्व आहेत.
मधल्या काळात
लंके साहेब या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे मुख्य आधारस्तंभ आहेत. त्यामुळं त्यांच्यासुद्धा आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी काम करू आणि ते योग्य पद्धतीची संधी आमच्या शिवसेना पक्षाला उपलब्ध करून देतील अशा आम्हाला आशा आहे. तर व्यक्तिगत मतं असतात, जे ते प्रत्येक आपलं व्यक्तिगत मांड मत मांडत असतो. काहींना
मग ती व्यक्तिगत म्हणायची की शिवसैनिकांची भावना म्हणायची?
शिवसैनिकांची भावना आहे ना या ठिकाणी जागा सोडावी, भावना आहेच आहे, म्हणून त्यासाठी लगेच टोकाचे निर्णय घेणं, आपल्या वरिष्ठांशी चर्चा केल्याशिवाय टोकाचे निर्णय मी तरी घेणार नाही.